तर मंडळी दुपारचे तीन वाजून गेलेले आहेत आणि दिनांक एकोणीस ऑगस्ट मंगळवार ही सद्यस्थिती आहे. तुम्ही या गाड्यांचा केवढ्या बुडल्या त्याच्यावरनं तुम्ही कळू शकता तुम्हाला. तिथं ती सायकल वॉचमॅनची आमच्या बुडली तर ते दिसतच नाही आहे. आणि हे आपलं राजवाडा जलमहाल,
Please, thank you.
तो पाणी भरपूर वाढलेलं आहे आणि जसा आपण अंदाज केलेला, ॲक्च्युली तुम्हाला जर पाण्याच्या आतमध्ये लाल पट्टा दिसत असेल तो बिल्डिंगचा आमचा जो लाल पट्टा आहे खालचा, ते आमचं इंडिकेटर आहे की त्याच्यावरती पाणी गेल्यानंतर आपल्या घरात पाणी येतं. तर त्याच्यावरती जवळजवळ सहा सात इंच पाणी आहे, म्हणजे तेवढं घरात पाणी असणार. So I let just hope की कचरा आला नसेल. शक्यता कमी आहे कारण की आपण तसं अरेंजमेंट केलेली आहे, दरवाजा बंद करून ठेवलेला आहे आणि जोपर्यंत हे पाणी ओसरत नाही तोपर्यंत ते ओपन करायचं नाही असा आमचा निश्चय असेल. जर ओपन केलं तर हे जे सगळं पाणी आहे ना, हे घाण पाणी आहे, गटाराचं वगैरे पाणी आहे, कारण की सगळे नॅनी ट्रॅप वगैरे ह्याच्या खाली सबमर्ज्ड आहेत, तर त्याच्यातनंच पाणी वर येतं. हे पाणी चांगलंही नाही आणि ॲक्च्युली वाहतं पुराचं पाणी वेगळं असतं आणि हे साचलेलं पाणी वेगळं असतं. तर आम्ही अवॉइड करायचा प्रयत्न करतो की जास्तीत जास्त हे अवॉइड करता येईल आपल्याला. तर अशा प्रकारे आपली ही अख्खी सोसायटी तुम्ही पाहू शकता. आमची वॉटर टँक आहे त्याचे हे वाढवलेले आहेत आम्ही. नंतर जो पंप रूमचा जो दरवाजा आहे त्याच्या पुढे पण एक बांधकाम केलेलं आहे जेणेकरून घाण पाणी आतमध्ये एंटर करू नये. नाही तर सुरुवातीला जर असं कधी झालं तर पूर्ण टाकी स्वच्छ करावी लागायची. हे आमचं सोसायटीचं ऑफिस आहे. ह्या ऑफिसचा जी सफेद वॉल आहे त्याच्यानं आपला अंदाज येईल की केवढं पाणी आतमध्ये असणार. तो दरवाजा वगैरे जो सबमर्ज झालेला आहे ना त्याच्यावरती आपल्याला कळेल. बघा एवढं पाणी आतमध्ये आहे. आणि इथे <clears throat> तुम्ही बाईक्स आणि याच्या स्कूटीवरनं कळेल तुम्हाला की गुडघ्याच्या वरती म्हणजे मांडी भिजेल एवढं पाणी इथे आहे. आणि त्यात पण काही एरिया आहे असा जो कमी जास्त आहे, तर म्हणजे काही उथळ आहे, काही खोल आहे, तर तिथे सावकाश जावं लागतं. आता नशीब गेट वगैरे बंद आहे, बाहेरून कोणती गाडी येणार नाही. ती लोकं पण तिथे बहुतेक दुसऱ्या ठिकाणी राहायला जात आहेत. अशी दैना झाली आहे आमची.
तर सुदैवाने हे गेट वगैरे बंद असल्यामुळे बाहेरचे कोणी येत नाहीत आणि बाहेरचे जेव्हा येतात डिलिव्हरी बॉईज वगैरे, त्यांना अंदाज नसतो पाण्याचा. तर इथून आमचं गटार म्हणजे स्टार्ट होतं, त्या एक फूट खाली आहे ते जमिनीत, तर कळत नाही, ते गाड्या घुसतात, पडतात, नुकसान होतं. इथे राहणाऱ्यांना पण कळत नाही कधी कधी की इथे गटार आहे. शक्यतो इथून आम्ही कोण असं चालायचा प्रयत्न करतच नाही, म्हणजे अगदीच नेसेसरी असेल तरच जातो. ज्यांचं ग्राउंड फ्लोअरचं घर नाही आहे त्यांना ठीक आहे, म्हणजे त्यांना हाच त्रास आहे की फक्त तुम्ही बाहेर कुठे जाऊ शकत नाही प किंवा बाहेर जायचं असेल तर एवढं सगळं या पाण्यातनं जावं लागतं. पण ज्यांचे ग्राउंड फ्लोअरला घर आहेत, जसं आमचं आहे, आमच्या मागे आहे, त्या विंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला घर नाही, तिथे शॉप्स आहेत या दोन विंगमध्ये, पण इथे सगळे ही सगळी ग्राउंड फ्लोअरची घरं आहेत. या सगळ्यांना त्रास होतोच होतो. काही काही लोकांनी त्यांची ग्राउंड फ्लोअरची लेवल वाढवलेली आहे सात आठ इंच जसं ज्यांना शक्य आहे, पण त्याला पण एक लिमिट आहे. आपण जास्त उंच त्याला करू शकत नाही, जेणेकरून आपण सिलिंगला टच होणार किंवा दरवाजे छोटे होऊन जातील, मग ते गुहेत राहिल्यासारखं वाटतं. तर हे सगळं ही परिस्थिती काय कोणताही माणूस, कोणताही नेता मला असं वाटतं तो बदलू शकत नाही. तिथे समोर माझा मित्र उभा आहे, तो पण ग्राउंड फ्लोअरला राहणार आहे. ही कोणताही माणूस ही परिस्थिती बदलू शकत नाही, कारण की हा लो लाईंग एरिया आहे. आता ही जी बाजूची सोसायटी आहे विष्णू गोविंद नगर, त्यांच्याकडे पण ग्राउंड फ्लोअरला पाणी शिरलेलं आहे. त्यांच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये त्यांची एक गाडी राहिली आहे बघा तिकडे पाण्यात. तुम्हाला मी पुढे नेऊन दाखवतो. हे आमचं ग्राउंड आहे, कॉमन ग्राउंड, त्याच्यातही पाण्याची लेवल आहेच, म्हणजे एकच लेवल झालेली आहे आता. मुळात तुम्हाला <clears throat> आमची भौगोलिक संरचना सांगतो की आम्ही कुठे आहोत सध्या आणि म्हणजे आमची परिस्थिती काय आहे. तर या विष्णू गोविंद नगर सोसायटीच्या ही आणि ही अशा दोन इमारती आहेत. ह्याच्या मागे आता झाडं भरपूर आहेत, पण त्याच्या मागून एक नदी वाहते, म्हणजे तो आता नालाच झाला आहे. तर ती जी नदी वाहते या झाडांच्या पलीकडे, त्या नदीचं जे त्या नाल्याचं जेव्हा पात्र वर येतं तेव्हा आपण कितीही प्रयत्न केले तरी इथे पाणी साचून राहणारच, जोपर्यंत तिथला त्या नाल्याचा, त्या नदीचा लेवल जोपर्यंत खाली जात नाही तोपर्यंत इकडचं पाणी उतरत नाही. तर पूर्ण विरार सुकून जातं, तरी पण आमच्या सोसायटीमध्ये विशेषतः पाणी राहतंच. ही सोसायटी आणि ती सोसायटी एकाच बिल्डरने बांधलेली आहे आणि एकाच वेळेला जवळजवळ चाळीस वर्षापेक्षा जास्त जुनी आहे आणि त्यावेळेला एवढं पाणी नाही साचायचं, त्यानुसार त्यांनी त्या बांधलेल्या होत्या. आणि आत्ता बाकीच्या ज्या सोसायटी, आता हे ही तर नंतर बनलेली सोसायटी आहे, तरी पण त्याच्यात पाणी भरतच आहे. पण अशा नवीन जाता तुम्ही टोलेजंग टॉवर वगैरे तुम्ही पाहाल, त्यांच्या सगळ्यांच्या लेवल्स त्यांनी वाढवलेल्या आहेत. असं आपल्याकडे होऊ शकत नाही. बरं, दुसरं महत्त्वाचं अपडेट म्हणजे पाणी एवढ्यावरती असल्यामुळे, एवढ्यावरती पाणी असल्यामुळे जरी आमचे स्विच म्हणजे मीटर बॉक्स वरती केले आहेत, शिफ्ट केलेले आहेत विंगमध्ये, तरी पण सुरक्षेच्या खातर लाईट सध्या बंद आहेत. सो त्यामुळे आम्हाला आता याच्यावरती खात्री नाही आहे की लाईट पुन्हा कधी येते, म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा कनेक्शन, इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय आपल्याला पुन्हा कधी मिळेल याची काही खात्री नाही आहे. त्यामुळे लाईट्स वगैरे आम्ही एकदम जपून वापरतो आहे, असं झालं आहे. सो आता साळव्यांच्या घरी राहतो आहे आपण, त्यांच्या घरी इन्व्हर्टर आहे, आपल्या घरी पण इन्व्हर्टर आहे, पण त्याचा काय आता यूज नाही आहे ना, कारण ते घर बंद आहे, असं झालं आहे. सो बघू आता कधी हे पाणी ओसरतं. हां, तो सनी आलाय बघा आमच्या सोसायटी, आमच्या विंगमधला. कोण आलाय त्यांच्या, खुशी काय करतायत काय माहीत, कुठेतरी चाललेत आणायला काहीतरी. तर असं सगळं आहे मित्रांनो. ही आमची मुख्य दैना आहे की पाणी पटकन उतरत नाही. म्हणजे आता थोड्या वेळाने जर पाऊस जर थांबेल, हे वादळ संपेल, पण पूर्ण विरारमध्ये पाणी उतरेल आणि या एरियातलं पाणी कमी होणार नाही, म्हणजे यापेक्षा कमी होईल, पण पूर्ण असं सुकलंय असं आपण बोलू शकत नाही. बघा आता त्या बॅरिगेट्सवरनं लोकांना जायला यायला त्रास होतोय, पण काय करणार, हे बॅरिगेट्स लावलेत ना जे आपण गेटला, ते पण अतिशय महत्त्वाचे आहेत नाही, कारण की तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे तिथे प्रवाहाचा ओघ आहे, म्हणजे असं सगळं रस्त्यावरनं वाहून इकडे येतं असं या बाजूला, मग ते आमच्या इथे घुटमळत राहतं आणि कचरा येतो, जनावरं येतात मेलेली वाहून, काय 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 घाण येते, मग ते सगळं होऊ नये म्हणून तिथे सोसायटीने बॅरिगेट्स लावलेले आहेत असे.
आता इथे तुम्हाला इथून पाहता येईल तर हे सगळं उंच ज्या इमारती आहेत, ही पहिली इमारत सोडली तर या सगळ्या म्हाडाच्या इमारती आहेत. तो एरिया उंचावरती करून मग ते बांधलेले आहेत. तर त्यांना हा त्रास होतोय की नाही माहीत नाही, त्यांना वेगळे त्रास आहेत. तर म्हणजे असं सगळं आहे. हीच अपडेट होती या व्हिडिओमध्ये. आणि अजून काय असेल तर ती सांगेन नंतर. आता पुरता तरी एवढंच. गणपती बाप्पा मोरया.